हॅलो, नमस्कार. मी प्राची स्वागत करत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज इथे आपण बनवणार आहोत वांग्याची काळया मसाल्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे घेतली आहेत पाच सात वांगी. तर सुरुवातीला आपण वाटणाची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथे मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत आणि त्यांची साल काढून स्वच्छ केलेत. त्यानंतर इकडे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं कांदे परतण्यासाठी. तर इथे आपण कांदे कट करून घेऊ. सुरुवातीला कढईमध्ये कांदे फ्राय करून घेऊया. कांदे छान फ्राय करायचेत. हे बघा, इथे कांद्यांचा हलकासा कलर चेंज झाला आहे. आता ह्या स्टेजला आपण इथे अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. त्याचबरोबर सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ आणि हे छान एक दोन मिनिट फ्राय करून घेऊया. त्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे थोडे धने भाजून घेऊया. मी रेडीमेड धना पावडर नाही यूज करत. भाजलेले धने घातले की भाजीला छान चव येते. त्यानंतर इथे थोडी खुरसणी भाजून घेऊया. ती छान तडतडली की काढून घ्यायची. आता इथे थोडं खोबरं भाजून घेऊ. मी इथे खोबरं किसून टाकलं आहे, तुम्ही कापूनही खोबरं टाकू शकता, पण किसून खोबरं घातलं की काळ्या मसाल्याच्या भाज्या छान होतात. तर आता खोबरं छान परतलं आहे, काढून घेऊया. तर इथे मी थोडेसे चणे घेतलेत, तुम्ही याऐवजी भाजून चण्याची डाळ घेऊ शकतात. हे सगळं आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालूया वाटण्यासाठी. शक्यतो वाटण्यासाठी कोथिंबीरची देठं वापरायची. त्यानंतर इथे मी दुसरी कढई घेतली आहे आणि आता वाटीमध्ये आपण मसाले काढून घेऊ. तर इथे मी थोडीशी हळद घेतली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा घरगुती काळा मसाला आणि इथे थोडा एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने मसाले घेऊ शकतात. इथे मी कढईत थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि सगळ्या जिन्नसचं मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, नक्की चेक करा. तर आता इथे आपण मसाले घालूया आणि ते छान फ्राय करून घेऊ. त्यानंतर इथे जे आपण वाटण बनवलं आहे ते घालून घेऊया.
आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला परतवायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून कमी गॅसवर परतवायला ठेवायचं. आता इथे मसाला होतोय तोपर्यंत आपण इथे वांग्याचे काटे वगैरे सगळे काढून घेऊया. त्यामुळे ना खाताने त्रास होत नाही. लहान मुलं असतील तर सगळ्यांना ते व्यवस्थित नीट जमतं खायला. आणि आर्यंशला खूप आवडते वांग्याची भाजी, त्यामुळे मी हे काटे वगैरे सगळे काढून घेते, जेणेकरून तो छान एन्जॉय करेल. तर इथे माझे सगळ्या वांग्यांचे काटे काढून झालेले आहेत आणि इथे आता आपण वांगे स्वच्छ धुवून घेऊया. तर आता आपण वांगे कट करून घेऊया आणि कट करताना आत चेक करायचं आहे, कारण कीड वगैरे असते. आणि वांगे कट केली की पाण्यात टाकायची, म्हणजे मग वांगी काळी पडत नाही. आणि तोपर्यंत आपला मसाला पण इकडे रेडी आहे. बघा किती सुंदर कलर आलाय. तर मी असा फ्राय केलेला मसालाच वांग्यांमध्ये भरते, त्यामुळे ना वांगे छान टेस्टी लागतात. तर यामध्ये आपण किंचितसं मीठ घालूया चवीपुरतं. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे मसाला वांग्यामध्ये भरून घेते. अशाच प्रकारे सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे आणि वांगी परतायला टाकायची आहे. उरलेला मसाला पण त्यात घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. त्यानंतर पाणी घालायचं आहे. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण घेऊ शकतात. तर सगळं छान मिक्स करायचं आहे. इथे मी अजून थोडंसं पाणी घातलं आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण आधी पण मसाल्यात थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे ते अंजा अंदाजानेच मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आता इथे हाय फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्यानंतर पाच सात मिनिटांनी चेक करायचं आहे. वांग्याचा नेहमी देठ चेक करायचा, शिजलाय की नाही. तर इथे अजून शिजलेलं नाही आहे वांगं, तर अजून आपण थोडा वेळ याला शिजवून घेऊया.
तर अजून एक पाच सात मिनिटांनी मी परत चेक केलं आहे. बघा किती छान कलर आला आहे भाजीला. परत देठ चेक करते आहे तर छान शिजलेलं आहे वांगं आणि इथे आपली छान वांग्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला भाजी कशी वाटली मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.